कराड शहरात प्रथमच श्री श्री शर्व स्पाईन केअर आणि निसर्गोपचार केंद्र. मणक्याचे ऑपरेशन टाळा. पाठ, मान, कंबर व गुडघे दुखीवर पंधरा मिनिटातच आराम, विना औषध, विना इंजेक्शन. माणसांच्या कोणत्याही दुखण्यावर पहिल्याच वेळेत आराम. मणक्याची कुठलीही समस्या सोडवा खात्रीशीर. एम आर आय केलेले पेशंट अवश्य भेट द्या. कायरोप्रॅक्टिक बोन सेटिंगचे फायदे.
मानदुखी कमी करते.
मणक्यातील मज्जातंतूंचे दाब कमी करू शकते.
स्नायूंचा ताण कमी करू शकते.
मणक्याचे आणि सांध्याचे योग्य संरेखन करून पुनर्संचयित करून नैसर्गिक उपचारांना प्रोत्साहन देते. ही पद्धत पाठदुखी, मानदुखी, डोकेदुखी, कंबरदुखी आणि सांधेदुखी यांसारख्या विविध प्रभावी वेदना व्यवस्थापन करून वेदना कमी करते.
स्पाइन ॲडजस्टमेंटमुळे मस्क्युलोस्केलेटल सिस्टीममध्ये योग्य संरेखन आणि कार्य पुनर्संचयित करते.
मणक्याच्या मोशनची श्रेणी वाढवते. स्नायू आणि सॉफ्ट टिश्यू मजबूत करते.
डोकेदुखी आणि मायग्रेनमध्ये आराम. न्यूरोलॉजिकल स्थिती सुधारते.
ऑस्टिओ अर्थरायटिस लक्षणामध्ये घट करते.
स्कोलिओसिसची लक्षणे कमी करते.
सतत बोन सेटिंग केल्यामुळे पाठीचा कठोरपणा कमी करून पाठीच्या मणक्याची क्षमता वाढवते.
झोप चांगली लागते.
ताणतणाव कमी करते. वेदना औषध कमी करते.
सातत्यपूर्ण बोन सेटिंगमुळे वेदना औषधांचा वापर कमी करते.
श्री श्री शर्व स्पाईन केअर आणि निसर्गोपचार केंद्र. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. कराड शहरात प्रथमच मणक्याचे ऑपरेशन टाळा. पाठ, मान, कंबर व गुडघे दुखीवर पंधरा मिनिटातच आराम, विना औषध, विना इंजेक्शन. माणसांच्या कोणत्याही दुखण्यावर पहिल्याच वेळेत आराम. मणक्याची कुठलीही समस्या सोडवा खात्रीशीर. एम आर आय केलेले पेशंट अवश्य भेट द्या. श्री श्री शर्व गेट फिट गेट स्ट्रॉंग निसर्गोपचार केंद्र. तेव्हा मंडळी, संपर्कासाठी आमचा पत्ता: भेदा चौकाच्या पुढं आलं की सुपर मार्केट लागतं. सुपर मार्केटच्या विरुद्ध दिशेला नगरपालिकेची सात नंबरची शाळा, तिच्या पाठीमागे ज्ञानेश्वर एच पी गॅस गोडाऊन आहे. त्याच्या शेजारी श्री श्री शर्व स्पाईन केअर आणि निसर्गोपचार केंद्र. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या आणि आपल्या दुखण्याला कायमचा रामराम करा. संपर्कासाठी आमचा मोबाईल क्रमांक त्र्याहत्तर सत्याऐंशी एक्क्याऐंशी एकसष्ट बारा. Doctor Nilesh Chaudhari, professional bone setter.